मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांचे नुकसान झाले.
राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असून घरे, शेती आणि जनावरांचे नुकसान जेथे झाले आहे तेथे आवश्यक त्या ठिकाणी निकषामध्ये शिथिलता आणून मदत केली जाईल, अशी मित्रांनो माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा मंत्रिमंडळ बैठकीत आढावा घेण्यात आला आणि मंत्रिमंडळ बैठकीनंतर त्यांनी माध्यमांना माहिती दिली. मित्रांनो, आतापर्यंत 31,64,000 शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली आहे आणि यापैकी 1829 कोटी रुपये जिल्हास्तरावर वितरित करण्यात आले असून येत्या 8 ते 10 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल अशाही सूचना स्थानिक प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. मित्रांनो, राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून सर्व निकष बाजूला ठेवून सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट मदत केली जाईल. तसेच मित्रांनो, दिवाळीपूर्वी ही मदत शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल.
अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे उडीद, मका, सोयाबीन, तूर आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून घरांचे व पशुधनाचे नुकसान झाले आहे. बाधित शेतकऱ्यांना शासनामार्फत लवकरच मदत दिली जाईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. मित्रांनो, संबंधित निधी DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा अशाही मित्रांनो या ठिकाणी सूचना देण्यात आल्या. मित्रांनो, असा महत्त्वपूर्ण GR देखील मित्रांनो 23 सप्टेंबर 2025 रोजी महसूल व वन विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आला. मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्वच जिल्ह्यांचा विभागानुसार मित्रांनो या ठिकाणी निधी घोषित करण्यात आला.